बाळ गंगाधर टिळक आणि गोपाळ गणेश आगरकर या दोघांमध्ये असलेला वैचारिक वाद, वैचारिक मतभेद पूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. पण टिळकांचे सुपुत्र यांनी त्यांच्या मनातल्या ज्या भावना बोलून दाखवल्या होत्या ना, त्या खूप महत्त्वाच्या. माझ्या हातात जर केसरी आला तर केसरीच्या माध्यमातून महाराष्ट्राला मी आगरकरांचा नवा अवतार दाखवून देईन, अशा शब्दात श्रीधरपंत टिळक यांनी आपल्या मनातल्या भावना व्यक्त केल्या होत्या. पण आगरकरांना नंतरच्या काळात जसं केसरीत लिहिता आलं नाही, अगदी तसंच श्रीधरपंत टिळक यांना सुद्धा केसरीपासून दूर ठेवलं गेलं. 1920 साली टिळकांचा मृत्यू झाला. त्यावेळी अवघं 24 वर्ष वय असलेल्या श्रीधरपंत टिळकांनी तिथून पुढं 8 वर्ष वेगवेगळ्या माध्यमातून महाराष्ट्राला पुरोगामी चळवळीची धार काय असते, प्रागतिक विचार कसा असतो आणि कशा पद्धतीनं लोक चळवळ पुढं न्यायची असते हे दाखवून देण्याचा प्रयत्न केला. पण कोर्टबाजीमध्ये, कोर्ट कचेरीमध्ये अडकलेला हा उमदा तरुण निराश झाला आणि वयाच्या 32व्या वर्षी रेल्वेखाली उडी मारून या तरुणानं आत्महत्या केली. मंडळी नमस्कार, मी रवी आणि आपण पाहताय Lantern Marathi. कोण श्रीधरपंत टिळक? त्यांनी रेल्वेखाली उडी घेऊन आत्महत्या करण्यामागचं कारण काय? त्यांच्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संबंध काय होते? आणि टिळकांचे सुपुत्र वडिलांचे ज्यांच्यासोबत मतभेद होते, वाद होते, त्या आगरकरांचा वारसा सक्षमपणे केसरीतून पुढे घेऊन जाणार अशा शब्दात आपल्या मनातल्या भावना का बोलून दाखवत होते? लोकमान्य टिळकांना दोन मुलं, रामराव टिळक आणि श्रीधरपंत टिळक. त्या श्रीधरपंत टिळक यांचीच गोष्ट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. श्रीधरपंत टिळक यांचा पुण्यातल्या कर्मठ ब्राह्मणांबरोबर जो पहिला खटका उडला तो त्यांच्या लग्नामध्ये. त्यावेळी टिळक हयात होते, टिळक जिवंत होते. टिळकांच्या परदेश गमनावरून कर्मठ सनातनी ब्राह्मणांनी पुण्यातल्या टिळकांना प्रायश्चित्त घ्यायला सांगितलं आणि प्रायश्चित्तापोटी पंचगाव्याचं प्राशन टिळकांनी करायला हवं अशा पद्धतीची ताठर भूमिका त्यावेळेसच्या कर्मठ ब्राह्मणांनी घेतली. याला श्रीधरपंत टिळकांनी विरोध केला. हे सगळं श्रीधरपंत टिळकांच्या लग्नात घडत होतं. त्यामुळे असं प्रायश्चित्त घ्यायचं असेल, असं पंचगाव्य प्राशन करायचं असेल तर मला लग्नच करायचं नको, अशा पद्धतीची कणखर भूमिका श्रीधरपंत टिळक यांनी त्यावेळी घेतली. पण लोकमान्य टिळकांचाच पुण्यातल्या त्या सगळ्या कर्मठ व्यवस्थेपुढे नाईलाज झाला आणि त्यांनी प्रायश्चित्तापोटी पंचगाव्य प्राशन घेतलं.
टिळकांच्या मृत्यूनंतर आणखी एक महत्त्वाचा खटका पुण्यातील सगळ्या या कर्मठ व्यवस्थेच्या विरोधात श्रीधरपंत टिळकांचा उडाला. आपल्या केसरी वाड्यात म्हणजेच गायकवाड वाड्यात दलितांना बोलवून तिथे समता संघाची स्थापना केली आणि नुसती स्थापना नाही केली तर सगळ्या दलितांना आपल्या सोबत बाजूला बसून स्नेहभोजन केलं. आणि या सगळ्या कार्यक्रमाला दलितांचे उद्धार करते म्हणून आपण ज्यांच्या नावाचा मोठ्या आदरानं उल्लेख करतो त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देखील उपस्थिती होती. श्रीधरपंत टिळक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एकमेकांचे चांगले मित्र. या गोष्टीवरून पुण्यातल्या कर्मठ व्यवस्थेनं सनातनी ब्राह्मणांनी श्रीधरपंत टिळकांना टोचा मारायची एकही संधी सोडली नाही. आता त्यानंतरची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे 8 एप्रिल 1928 सालची. टिळकांनी गणेशोत्सव साजरा केला. देशातल्या लोकांना सार्वजनिकरित्या रस्त्यावरती येऊन आपल्या धार्मिक भावनाबरोबरच देशातील एकूण राष्ट्रीयत्वाची भावना जोपासण्याची एक संधी त्यामुळे निर्माण झाली. पण टिळकांनी तयार केलेल्या, सुरू केलेल्या या गणेशोत्सवाच्या माध्यमातून पुढच्या काळात मनोरंजनाला प्रबोधनाची जोड देण्याचं काम टिळक पुत्रांनी केलं. मग रामराव टिळक आणि श्रीधर पंत टिळक हे दोघेही यात मागे राहिले नाही. 8 एप्रिल 1928 सालची गोष्ट आहे. केसरीवाड्यामध्ये गणपतीसमोर महार असलेल्या कृष्णाजी राजा भोज यांच्या कृष्ण मेळ्याची आयोजन करण्यात आलं. आता हा जो कृष्ण मेळा आहे तो दलितांचा आहे, महारांचा आहे. ते जर सगळे टिळकांनी तयार केलेल्या गणपतीच्या समोर आले तर गणपतीच बाटून जाईल अशा पद्धतीची भावना त्यावेळच्या पुण्यातल्या सगळ्या कर्मठ सनातनी ब्राह्मणांच्या मनात आली. त्यामुळे त्यांनी कोर्टात गेले, कोर्टातून समन्स आणला, पोलिसांना बोलवलं, फौज फाटा लावला आणि टिळकवाड्यात म्हणजेच केसरीवाड्यात असलेली जी गणपतीची मूर्ती आहे तीच एका पिंजऱ्यामध्ये नेऊन ठेवली आणि पिंजऱ्याला कुलूप घातलं. प्रबोधनकार ठाकरेंच्या कचेरीपासून हा महारांचा मेळा निघाला आणि या महारांच्या मेळ्याची जी मिरवणूक निघाली होती त्या मिरवणुकीमध्ये स्वतः श्रीधर पंत टिळक आणि रामराव टिळक बसलेले होते. या तेल्यात तांबोळ्यांनी सभागृहात येऊन काय करायचंय अशा पद्धतीची भाषा बोलणारे लोकमान्य टिळक एकीकडे आणि त्यांच्यानंतरची ही जी पुढची पिढी आहे ती किती वेगळा विचार करून समाजातलं व्यंग दूर व्हावं, जाती अस्पृश्यता गाडली जावी यासाठी काम करत होते याचा आपल्याला दाखला मिळाल्याशिवाय राहत नाही. हा सगळा जो मेळा आहे मिरवणुकीच्या माध्यमातून केसरीवाड्याच्या समोर आला आणि इंग्रज पोलीस त्या ठिकाणी वाड्यासमोर फौजफाटा घेऊन थांबलेले होते. पोलिसांची आणि आलेल्या या मिरवणुकीतल्या सगळ्या कार्यकर्त्यांची हमरीतुमरी झाली. टिळक बंधू सगळ्यात पुढे गेले, वादावादी हाताघाईवरती आली आणि पोलिसांना अखेर नरमाईची भूमिका घ्यावी लागली. टिळक बंधू जयघोष करत या सगळ्या मेळ्यासोबत केसरीवाड्यात दाखल झाले.
पिंजऱ्यामध्ये गणपतीची मूर्ती जी कोंडून ठेवली होती त्याच्यावरती टिळकांच्या या दोन्ही सुपुत्रांनी कुलूपावरती हातोड्याचे घाव घातले, कुलूप तोडलं आणि पुण्यातल्या कर्मठ सनातन ब्राह्मणांच्या तावडीत सापडलेला लोकमान्य टिळकांचा गणपती सगळ्यांसाठी मोकळा केला. याच गोष्टीवरून टिळक बंधूंना सगळ्या व्यवस्थेचा रोष स्वीकारावा लागला. त्यावेळी केसरीचे जे ट्रस्टी होते नची केळकर आणि त्यावेळेसचे जे टिळक भक्त होते या सगळ्यांनी टिळक बंधूंना घेरण्याची तयारी सुरू केली आणि इथून पुढं केसरी टिळक बंधूंना कशी मिळणार नाही या सगळ्याची व्यवस्था लावून ठेवली गेली. केसरी आपल्याला मिळावं, केसरीतून समाज प्रबोधनासाठी आवश्यक असलेलं लेखन आपण करावं अशी मनोमन इच्छा असलेला हा भारदस्त लेखक आणि त्याला केसरीतून हद्दपार केल्या गेलं. कोर्टबाजी करावी लागली. कोर्टांच्या सगळ्या फेऱ्यांमध्ये श्रीधरपंत टिळक अडकले. निराशा वाट्याला आली आणि पुण्यात हक्काची जागा, मन मोकळं करण्यासाठी आवश्यक असलेलं जवळचं कुटुंब म्हणून ज्या प्रबोधनकार ठाकरेंकडे श्रीधरपंत टिळक पाहत होते ते प्रबोधनकार ठाकरे त्याच काळात मुंबईत राहायला गेले. निराशा वाट्याला आली आणि एप्रिलमध्ये ही सगळी घटना घडली आणि त्यानंतर साधारणपणे महिनाभरातच 25 मे 1928 साली भांबुर्ड्याजवळ रेल्वेखाली उडी मारून श्रीधरपंत टिळक यांनी आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी श्रीधरपंत टिळक यांनी 3 जणांना पत्र लिहिलं. एक त्या काळातलं एक नियतकालिक होतं, वृत्तपत्र होतं, त्याला एक पत्र पाठवलं. पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना एक पत्र पाठवलं आणि एक पत्र भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पाठवलं. जिल्हाधिकारी महोदयांना लिहिलेल्या पत्रामध्ये त्यांच्या भावना वेगळ्या होत्या, पण नियतकालिकाला जे पत्र पाठवलं त्यामध्ये त्यांनी त्यांच्या मनात असलेल्या निराशेचं कारण पक्क सांगितलं. काय म्हणतात ते पत्रामध्ये? मला नेहमी वाटते की माझा जन्म माझ्या देशाची, समाजाची, भाषेची सेवा करण्याकरिता झाला आहे. माझ्या मात्यापित्यांची याहून भिन्न इच्छा नव्हती. माझा जन्म कोर्ट कचेऱ्यांचे असह्य खेळणे बनण्याकरता झालेला नाही. एखाद्या गरीब अपरिचित शेतकऱ्याच्या पोटी माझे जीवित कार्य करण्याकरता माझा पुनर्जन्म होवो अशी आशा बाळगतो. श्रीधरपंत टिळक यांच्या मृत्यूपश्चात त्यांच्या सन्मानार्थ जो विशेषांक काढला गेला त्या विशेषांकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आवर्जून लेख लिहिला आणि श्रीधरपंत टिळक यांचे आणि बाबासाहेब आंबेडकरांचे संबंध किती जिव्हाळ्याचे होते आणि समाजातली जातीयता, अस्पृश्यता गाडली जावी यासाठी हा तरुण किती वेगळा आणि उमदा विचार करत होता याबद्दल बाबासाहेबांनी भरभरून लिहिलं. त्याच लेखामध्ये बाबासाहेबांनी लिहिलेली वाक्य खूप महत्त्वाची आहेत. मी ती जशीच्या तशी तुम्हाला वाचून दाखवतो. केवळ टिळकांचा मुलगा म्हणून नाही तर एक भारदस्त लेखक म्हणून श्रीधरपंत टिळकांना केसरीमध्ये स्थान दिलं गेलं पाहिजे होतं.
कोणी काहीही म्हणो, टिळक घराण्यातील कोणाला लोकमान्य ही पदवी खरी शोभत असेल तर ते म्हणजे श्रीधरपंत टिळक. वयाच्या 32व्या वर्षी श्रीधरपंत टिळक गेले. तेव्हाच्या महाराष्ट्रालाही आणि आत्ताच्या महाराष्ट्रालाही श्रीधरपंत टिळक यांचं काम लक्षात ठेवावं असं वाटत नाही. ही सगळ्यात वाईट आणि दुर्दैवाची गोष्ट. थांबू आपण आत्ता इथे. हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधली माहिती आपल्याला आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि आमचा हा नवा प्रयत्न आपल्याला कसा वाटतो आपल्या प्रतिक्रियासुद्धा कळवत चला. नमस्कार. झालेली आहे.